बीड जिल्ह्यात विविध तालुक्यात विविध ठिकाणी जोरदार पाऊस पडत आहे. या पावसामुळे नदी, नाले, ओढे भरून वाहत आहेत. तसेच या जोरदार पडलेल्या पावसामुळे शेतकऱ्यांचे मात्र मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. आपण पाहू शकता, या प्रचंड पावसामुळे शेतकऱ्यांनी सोयाबीन काढून टाकले असताना ते शेतातील सोयाबीनही वाहून गेले आहे. त्यामुळे प्रत्येक शेतात पाणीच पाणी झाल्याने शेतकऱ्याचे मात्र मोठ्या प्रमाणात शेतींचे नुकसान झाले आहे. त्यामुळे प्रशासनाच्या वतीने पंचनामे करण्यात यावे व झालेले नुकसान भरून द्यावे अशी मागणी शेतकऱ्यांतून केली जात आहे. आपण पाहू शकता, भयानक पावसाचा हा हाहाकार सर्वत्र माजला असून विविध गावात, विविध तालुक्यातील नदी, नाले, ओढे भरभरून वाहत आहेत.
मुळे गावात अतिवृष्टी झालेली आहे ढगफुटी.
त्यामुळे शेतीमध्ये पाणीच पाणी झाल्याने शेतकऱ्यांचे मात्र मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याचे दिसून येत आहे. योगेश्वरी दर्शन बातम्यासाठी नागेश अवताडे, अंबाजोगाई.
मुळे गावात अतिवृष्टी झालेली आहे ढगफुटी.